हॅलो एव्हरीवन, तर या ठिकाणी आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून मोमोज. त्यासाठी सुरुवातीला मी कोबी आणि गाजर छान असं चॉपरमध्ये बारीक चिरून घेतलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आपण वापरणार आहोत गव्हाचं पीठ. मी दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे आणि मैद्याचा वापर आपण करणार नाही आहे, गव्हाच्या पिठातच ते बनवणार आहे. त्यामध्ये चवीनुसार घालायचं आहे मीठ. त्यानंतर छान असं मळून झाल्यावर डो छान एक पाच मिनिटासाठी आपण रेस्ट व्हायला ठेवणार आहे. त्यानंतर तेल इथं गरम करायला ठेवलं आहे. तोपर्यंत आपण त्यात कोबी आणि गाजर छान असं फ्राय करून घेऊया. जास्त असं परतायचं नाही आहे, अगदी थोडंसं हलकं परतायचं आहे. त्याचबरोबर त्यात घालणार आहोत एक चमचा आलं लसूण पेस्ट. ऑरेगानो असेल तुमच्याकडे तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता, त्याने टेस्ट छान येते. आणि चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्समुळे छान असं आपलं मोमोज तिखटही होतं. ऑरेगानो आणि चिली फ्लेक्स या ठिकाणी आपण ॲड करणार आहोत. छान अशी या ठिकाणी आपली भाजी रेडी आहे. तिथे आपण एका कढईमध्ये छान असं पाणी उकळायला ठेवलं आहे. या ठिकाणी आपण भाजी आधी गार होण्यासाठी काढणार आहोत, जे स्टफिंग आपण तयार केलं आहे ते. इथं पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्याचबरोबर त्यावरती मी छान अशी जाळी ठेवली आहे. जाळीला आपण ग्रीस करून घेणार आहोत आणि आपले जे गोळा आपण डो भिजवला होता त्याच्या अशा पुऱ्या छान मोदकाला लाटतो तशा लाटून घेणार आहोत. या ठिकाणी आपण बघा असं सारण भरल्यानंतर या प्रकारे आपण मोमोज बनवायचे. जसे मोदक बनवतो तसं, पण मोदक असे वर असतात केलेले, हे जरा फिरवून घ्यायचं आहे म्हणजे जेणेकरून त्याला मोमोजचा आकार येईल. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे ते करत आहे. जास्त पीठ वाटलं तर वरचं पीठ थोडं काढून घ्यायचं आणि मग त्याला छान असा पीठ द्यायचा आहे, त्यामुळे मोमोजचा आकार आपला छान असा तयार होईल. अशा प्रकारे मोमोजचा आकार तयार झाल्यानंतर आपण जी ग्रीस करून ठेवलेली आहे प्लेट त्यामध्ये आपण ठेवणार आहोत. असा छान आकार त्या ठिकाणी मोमोजचा आलेला आहे. आता आपण सगळे मोमोज जे पुरे आपण बनवलेले आहेत ते अशाच प्रकारे आपण मोमोज त्याचे बनवून घेऊया. आणि जे आपण ग्रीस केलेली आहे प्लेट कढईवर ठेवली आहे गरम पाण्यावरती, त्यावरती आपण सगळे असे ठेवून घेऊया. त्यानंतर आपण याच्यावरती छान पूर्ण बसेल असं झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून ते छान वाफवले जातील, स्टीम होतील. वाफवल्यानंतर ते आपण काढून एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी ठेवूया आणि थोडे गार झाले की आपण कढईमध्ये त्याला फ्राय करणार आहोत, कारण हे फ्राय मोमोजची रेसिपी मी दाखवते, त्यामुळे आपण छान त्याला फ्राय करून घेऊ. डीप फ्राय केल्यामुळे त्याची टेस्टही छान होते आणि कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे आपले मोमोज या ठिकाणी तयार आहे. आणि लहान मुलांना हे द्यायला काही हरकत नाही, कारण हे गव्हाच्या पिठापासून आपण बनवले, मैद्याचा वापर या ठिकाणी केलेला नाही. अशा प्रकारे छान छान यमी आपले मोमोज तयार होतील. संडेला नक्की हे ट्राय करून बघा वीकेंड रेसिपी म्हणून. आवडली असेल तर असंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.